यंदाच्या वर्षी घेण्यात आलेल्या चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शनासाठी खेड येथील Shriman Chandulal Sheth high school and junior college खेडचे कला शिक्षक राकेश देवरुखकर यांच्या चित्राला राज्य शासनाने पारितोषिक जाहीर केलं. त्यांचा महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते मुंबई येथे प्रसिद्ध जहांगीर आर्ट गॅलरीच्या सभागृहात नुकताच सन्मान देखील पार पडला. यावेळी राज्य कला संचालनालयाचे संचालक डॉक्टर संतोष क्षीरसागर यांच्यासह मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कला संचालनालयाकडून नुकताच हा निकाल जाहीर करण्यात आलाय. राज्यातील पंधरा कलाकारांच्या कलाकृतींना राज्य पुरस्कार स्वरूपात पारितोषिक देण्यात आले. देवरुखकर यांना हा पुरस्कार तिसऱ्यांदा प्राप्त झालाय. यापूर्वी सन दोन हजार सतरा आणि सन दोन हजार बावीस या वर्षी देखील त्यांना हा पुरस्कार प्राप्त झाला. तसेच या चित्रांचे प्रदर्शन चार ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सर्व कलाप्रेमींना पाहण्यासाठी खुले देखील करण्यात आले होते. या प्रदर्शनात देवरुखकर यांच्या कलाकृतीला कला संचालनालय महाराष्ट्र राज्य यांचा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिराबाई बुटाला, संस्थेचे सचिव मंगेशभाई बुटाला, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचे चेअरमन राजेश बुटाला, कोकणातील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ चित्रकार शिल्पकार प्रकाश राजे शिर्के, सह्याद्री कला महाविद्यालयाचे प्राचार्य माणिक यादव, सहजीवन संस्थेचे सर्व सहकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी राकेश देवरुखकर यांचे अभिनंदन केले.